अखेर भाजपाने डाव साधला, शिंदे गटात खळबळ माजली. शिंदेंचे आमदार आता शिंदेंपासून दूर झाले. जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनाथ शिंदेंनी केलं, आता तेच भाजपासुद्धा एकनाथ शिंदे यांच्यासोबत करणार. भाजपानेच निर्माण केलेला एकनाथ शिंदे यांचा गट शेवटी भाजपच शिंदे गटाचं राजकीय अस्तित्व संपवणार. नेमकं काय आहे? दिल्लीतून महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे घाबरले. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. अमित शहा यांनी केली कशी राजकीय खेळी. राज्यात पुन्हा एकदा नवं राजकीय वादळ. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा काय झालेलं आहे ते आपण सविस्तर या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठलंय. भाजपाने पुन्हा एकदा डाव साधलेला दिसत आहे. शिंदे गटात भूकंप झाला. होय मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं जे राजकीय अस्तित्व आहे आता ते शेवटच्या क्षणाला येऊन पोहोचलेलं आहे असंच दिसतं. गेल्या 2 ते 3 महिन्यापासूनची शिंदेंची हतबलता, नेहमीच्या दिल्ली वाऱ्या, नरेंद्र मोदी यांनी भेटीसाठी ताटकळत 4 ते 5 ठेवल्यानंतर अमित शाह यांनी बैठकीत दिलेला इशारा आणि शाह यांनी जे सर्वच मीडियासमोर सांगितलं की भाजपाला आता महाराष्ट्रात कुबड्यांची गरज नाही, भाजपा स्वबळावर लढू शकते, भाजपाची सर्वात जास्त राज्यात ताकद आहे असं शहांनी सांगितलं. आणि अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट यांच्या काळजाचा ठोका चुकला. कारण शिंदे आणि भाजपा हे जे जुनं 2 ते 3 वर्षापासूनचं नातं आहे ते लवकरच संपण्याची शक्यता आहे. अजितदादा आणि शिंदे यांच्या डोक्यावरून जर अमित शहा यांनी हात काढला तर राज्यातील जनता त्यांना विचारणार सुद्धा नाही. भाजपाच्या कृपेने झालेले हे नवीन 2 गट हे आता लवकरच बस्तानात बसतील अशी शक्यता आणि महत्त्वाची माहिती आलेली आहे. यावेळी हा खेळ भाजपानेच मांडलेला आहे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपाने जशी फोडली तसंच आता शिंदेंना सुद्धा भाजपा दे धक्का करणार. शिंदेंचा वापर करून झाला, शिंदेंना मुख्यमंत्रीपद सुद्धा दिलं, परंतु शिंदेंची भूक मात्र भागत नाही. विधानसभा निवडणुका गेल्या दिवाळीत झाल्या, परंतु त्यावेळीसुद्धा शिंदे मुख्यमंत्री पदासाठी रुसून बसले होते. त्याचवेळी भाजपाच्या लक्षात आलं की एकनाथ शिंदे यांना जी महत्त्वाकांक्षा आहे ती मात्र मोठी आहे आणि 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगूनसुद्धा आता परत त्यांना मुख्यमंत्रीपद पाहिजे.
आणि ते दुसऱ्या पक्षाला भाजप देणं हे कधीही शक्य नाही. त्यामुळेच त्या दिवसापासून भाजपाने शिंदेंचा गेम करायचं ठरवलं आहे का, अशीच चर्चा जोरदार रंगलेली दिसत आहे. तेव्हापासून शिंदे आणि भाजपामध्ये जे शीतयुद्ध सुरू आहे त्यावरूनच कळतं की एकनाथ शिंदे यांचं राजकीय अस्तित्व आता भाजप शेवटच्या क्षणाला नेऊ शकतं. त्यामुळेच आता येणाऱ्या 12 नोव्हेंबरला जी सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे त्या अगोदर शिंदे हे दिल्ली वाऱ्या करत आहेत, अमित शहांना भेटत आहेत, नरेंद्र मोदींना भेटत आहेत, परंतु निकाल हा त्यांच्या विरोधात लागणार अशी जोरदार चर्चा रंगत आहे. आणि मूळ शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे पुन्हा एकदा मातोश्रीला म्हणजेच उद्धव ठाकरे यांना मिळणार यात काही शंका नाही. आणि ते जर मिळालं तर दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद ही शिंदे यांना शेवटच्या राजकीय अस्तित्वापर्यंत टिकू सुद्धा देणार नाही अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामध्येच आता शिंदेंना भाजपानेच कसा दे धक्का केलेला आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. भाजपाने शिंदे गटात खळबळ माजवलेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक रंगमंच आहे. इथे सत्ता मिळवण्यासाठी सगळे खेळ खेळले जातात. भावना, विश्वासघात आणि सत्तेची तहान. 2 वर्षापूर्वी खरी शिवसेना फोडून शिंदे यांनी भाजपाच्या मदतीने मुख्यमंत्रीपद मिळवलं. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ही शिवसेनेची खरी दिशा आहे, आम्ही हिंदुत्वासाठी बाहेर पडलो. पण महाराष्ट्रातील शिवसैनिक मात्र आजही सत्ता घेता आली नाही पण मन जिंकता आली असं ठाकरेंचे सैनिक म्हणतात. शिंदे गटाचं नाव जरी विधानसभा आमदारांप्रमाणे मोठं झालं असलं तरी त्यांची सावली आणि आजही ओळखलं जातं की भाजपाचा एक हा छोटा पक्ष आहे आणि या सावलीतूनच भाजपाने नवीन खेळी खेळलेली दिसत आहे. राजकारणात बाहेरचं शत्रू सोपं असतं, परंतु घरातलाच मित्र जेव्हा डाव साधतो तेव्हा खरी आग पेटते. भाजपाच्या अनेक नेत्यांनी खाजगीत सुद्धा सांगितलं आहे, शिंदे गटातील 20 आमदारांना वेगळं करण्याची भाजपाची जी योजना आहे ती विधानसभा निवडणुकीआधीचीच आहे. ज्या ज्या आमदारांना किंवा उमेदवारांना भाजपा तिकीट देऊ शकत नव्हती ते आमदार शिंदे गटात गेले आणि शिंदेकरवी ते आमदारसुद्धा झाले, परंतु ते भाजपाच्या आदेशावरच पुढील कामं करतील. जेव्हा भाजपा सांगेल की तुम्ही आमच्याकडे या किंवा भाजपाला स्वबळासाठी पाठिंबा द्या, त्यावेळी ते 20 ते 22 आमदारसुद्धा शिंदेकडून भाजपाकडे जातील आणि भाजपाचं जे एक हाती महाराष्ट्रावर राज्य करायचं स्वप्न आहे ते सुद्धा पूर्ण करतील. त्यामुळे शिंदे गट हा 20 ते 22 आमदारांचा त्यामधलाच गट भाजपा लवकरच फोडणार असून त्यांनी त्यांचा नेतासुद्धा ठरवल्याचं दिसत आहे. त्याचं प्राथमिक नाव त्या नेत्याचं म्हणजे उदय सामंत. उदय सामंतांना उपमुख्यमंत्री करून भाजपा एकनाथ शिंदे यांचा गट फोडू शकते आणि पुढील काही महिन्यात हे जे राजकारण राज्याचं सध्या शांत दिसत आहे त्यात लवकरच खडा फुटणार असं दिसतं. त्यामुळेच भाजपाचे काही वरिष्ठ नेते गुपचूप बैठका घेत आहेत. दिल्लीपासून मुंबईपर्यंत संदेश फिरत आहेत, वेळ आल्याबरोबर तुम्ही आमच्यासोबत या आणि हे 20 ते 22 शिंदेंचे आमदार लवकरच उदय सामंत यांच्याकरवी भाजपासोबत जातील आणि शिंदेंना सोडून पुन्हा ते भाजपासोबत राज्यात सत्तेत सामील होतील. गेल्या काही दिवसापासून शिंदेंनी दिल्लीच्या अनेक फेऱ्या मारल्या, परंतु अमित शाह यांच्याशी भेट मागितली, पण त्यांनीसुद्धा स्पष्ट शब्दात सांगितलं की सत्ता भाजपाची आहे आणि भाजपाचाच मुख्यमंत्री होणार. जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भाजपामध्येच शिंदे गट विलीन करावा लागेल, अशी अमित शाह यांची अट असल्याचं समजतं. त्यामुळे आता एकनाथ शिंदे हे लवकरच अमित शाह यांच्याकरवी आपला पक्ष मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंकडे गहाण ठेवतील का, अशी जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आता त्यातील शिंदे गटातील काही आमदारांना हा निर्णय पटत नाही. काहींचं म्हणणं आहे की आम्ही पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाऊ. त्यामुळे आता शिंदे गट अर्धा भाजपाकडे अर्धा उद्धव ठाकरे यांच्याकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शिंदे गटाचं जे आकर्षण आहे ते राज्यातून संपलेलं दिसत आहे. सामान्य शिवसैनिक सुद्धा शिंदे गटाकडे जो गेला होता तो पुन्हा एकदा खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे असं म्हणत पुन्हा एकदा ठाकरेंकडे येऊ शकतो. त्यामुळे आता शिंदेंचं जे काही राजकारण आहे ते 20 ते 22 आमदार लवकरच भाजपाकडे जातील आणि शिंदेंना भाजपात सामील झाल्याशिवाय काही पर्याय नाही. म्हणूनच आता येणाऱ्या काळात शिंदे गटाचं अस्तित्व हे अमित शाह आणि भाजप यांच्या हातात आहे. त्यामुळे लवकरच लवकरच एकनाथ शिंदे यांचा गट भाजपात जाऊ शकतो. त्यामुळेच आता महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे जसे मुंबईत महानगरपालिका निवडणुकीत मजबूत म्हणून पुढे आलेत, तसं एकनाथ शिंदे, भाजपा आणि अजित पवार गट येऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यामध्येच शीतयुद्ध सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचा राजकीय गेम भाजपाच पुढील काही दिवसात करेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.